আৱ আম হে হেল্ল' বুলি हॅलो पंच पंचायत राजा भोजेर सभा गोरु रो गोरु सेवाला नायकडा वसंतराव जन्मदे न धन्याद कळता महामार सेरच याडी बाप आता नाळे नाळी प्रांती जिल्ह्यातील तालुक्यातील मंडळीतील आयोजको ना एक कारभारी हसाबी न वा तरुण लावा हां एवढी सुती जो कोमारी हरपणी रुपये बेटी जो कुमारी हरपणी तो भग सुतीचे हरपणी रुपये बेटी जो कुमारे हा सदीबेन साहेबराव चव्हाण भाईओ गोरमाटीर माय आपण अरदास कराचा हा बळे भाऊ अरदास गोरमाटीर माय अरदास कराचा हा काकराचा त्यास गोरमाटीर हा घणो मोठो कारण आणि दास म्हणजे वंशवीर वंश जर कोण हे गोरमाटी वारे वाईन तरी आतेर हा काही लोक वसंतराव नायके काळेस तोणे काही लोक हामनुन हर मी आतेर शिस्टेम समजे हे ते पाणी झालेलं न कोणी जांगड्या करण ठाडेच बापंक ते माहिती हम अरदास करे वाला पृथ्वीर आर म्हणजे पृथ्वीर वंशज हमचा छानी हरामी नको हम जर तम सारी धण्यादारी हमार पेटरेचे बडे भळू वाह करतानी मन केरच आच भुकेन बाटी खराळो दर्शन पाणी परळो बुडाजी पडगे जेना वाट वताळो आणि आश्रय राया जेना सारो देआळो असो दिगंबर भाऊ हमारे मोठे भाई इनुर हात भव्य असो मंडप हमारा लवभिहार मध्ये येते आणि दिगंबर भाऊ कार्यक्रम येते आचो आचो कार्यक्रम हे तम सदीम पंचक्रोशीर लोक सांभाळ्या असं विनंती सुरुवात करू सेवालाल महाराज A China आणि बळे भाऊ काम जाते रो चालत आहे चा। हेसे जाते रो चालत आहे चा, जाते रो हां दिली तो गली ताडी दिली तो गली तोळी चालत आहे चा। वाह तमनो बळे भाऊ तमनो मालम छे चली रो देव कसो करमेलाच पक्को मुसलमान एकच पक्को करमेलाच देवो हावडी मुसलमान वाह अल्लाह ने पक्को करमेलाच आपले लोको ने समजيريओ आपले लोको ने मानेनी मानेनी सिख लोकर माई देखो सुक्केन मारमेच बळे भाऊ वाह सिख लोग

हमार गोरमाटी एक देव पको करमायचं काय वाह तेतीस कोटी देवा आपण सदा समुच बळे भाऊ पुरे सारो आपण सेवा भाया वा रामनवमी खावनी सेवा भाया तो फेब्रुवारी मिळाल भाई जन्म बळी भाऊ हावा आणि जे जको दन मालम चमून आपण दुनिया माहिती येर माई, माई छोलन दिल को सेवा लाल माराज हा सौर शेर दन घेऊच

शिस्टम भाऊ हा आता कत्रिकत रान माणस माणसं कत्रिकत्रान माणस माणसं बळी भाऊ हवा अरे कतरी कतराण मांचा खाय ना काहीच बळी भाऊ हा बिस्किट आ बिस्किट आजी पतंजली आजी

माटन मान सन्मान मिळव कोणते कोणी मान सन्मान मिळेल सारू तर म्हणून काय करूया कळच काही दिगंबर भाऊर बिलो चहाने मंडप हेटा वाह दिगंबर भाऊ रे सानिध्य मरेता नहीं हा बड़ी लोग एकत्र करता नहीं वाह समाज परिवर्तन कोणो कर दे रहा वाह अरे जो प्रेंट समाज एम परिवर्तन ही छे वा। वो वाह वो प्रेंट तम हमारो आज दमन मालम सा मान मरे आलो मान मरे छे चाहिए जरूर कौन सा रखवाली नगाल मर जाए कतरे का नगाल कतरे मळ जाए पण मान कोण मर जाए

जाते खत्री फक्त स्त्री आणि पुरुष वा खत्री जाते धी फक्त स्त्री आणि पुरुष धीच जाते आणि आज एक माहिती तृतीय पंथ हवनी धी म्हणजे हाडाई जाते पण तमण सिस्टीम जाते खत्री हिणू हा अरे जाते जर हिणू तर या देशेर भाई साडे हजार जाते साडे हजार म्हणजे हा तो दीज माल आमचं <laughs> दीज माल आमचं बळी भाऊ आणि उपजातेच साडे सात हजार वा आणि पंच्याऐंशी टक्के लोक पंधरा टक्के लोक राज, नी, आपने, आपने राज आवडी जतरा पिसा काही कमी काही फक्त घ्यास टक्के भाऊ ओबीसी टक्के एस सी वा आणि पंधरा टक्के लोक आज देशेन हात्रा ना कचरा हवा पंधरा टक्के पंधरा टक्के फक्त आपण रेन मंडपी सुद्धा नावड रे कोणी आपण काय आपण चमकच काय बळे भाऊ आपण एकच वस्तू हरा नाही की कोणाच बळे भाऊ भगवना भंगोना भंगोना पंधरा टक्के एसी समाज या देशामध्ये पंधरा टक्के भंगोना जनतेची देश नाती होती हला ना का जन भक्ती धामे परती हा मारते एक डोकरा ज्योतीर खोळ चढा धपली लेन डोकरीन दबारो आज केला तर पोरा देवी मज रेकॉर्डच केला वारे वारकरी बघू वारघरी असेच बळी भाऊ साडेसात टक्केच आदिवासी आणि व कोणी बाकी रेगेच को पंधरा टक्के अल्पसंख्याक मुसलमान गुजराती मारवाडी कोमटी बामा। वो बामाकीऊ छातीर सिस्टीमे ती काम करेच तुमचं काही काम करून गेवच अरे सेवा भान बे बेचा उशिरो हां वो समाज रो समाज कारण पक्को रो जवळी भाऊ और वित्यास पको जे समाज रो देव पक्को और समाज कारण पको पक्को और समाज कारण पक्को र छे हां और राजकारण पको र छे र छे और राजकारण जीरो पक्को र छ नी हां और समाज मजबूत र छे अन समाज रो मजबूत रे कोनी बळी भाऊ हवे नी महाराज देश र जस्त सारा सडांडो च सर्वे जर किदे रो वनून घणो पदर